ताज्या बातम्यांसाठी राष्ट्रगीत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
राहुल आवाडेंना चंदूरमधून उच्चांकी मतदान देणार: महेश पाटील.
तारखेला जे विधानसभेचे इलेक्शन होणार आहे, त्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं महायुतीचे उमेदवार डॉक्टर राहुल प्रकाश आवाडे हे उभे आहेत. महायुती, भाजप, शिवसेना व राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्या माध्यमातून ते इलेक्शन लढवत आहे. आज चंदूरच्या बाबतीत सांगायचं झालं तर चंदूरमध्ये आपण उच्चांकी मताधिक्य देऊ अशी चंदूरगावची परिस्थिती आजची परिस्थिती आहे. हे सांगायचं कारण असं झालं तर गेल्या पाच वर्षामध्ये आदरणीय प्रकाश आमदार प्रकाश आवाडे यांच्या माध्यमातून जवळपास सत्तर कोटीची कामं चंदूरमध्ये पूर्णत्वाला येत आहेत. आजच्या आजच्या ह्या परिस्थितीमध्ये जर प्रामुख्याने मोठ्या प्रमाणात काम बघायला गेलं तर चंदूरमध्ये जे प्रमुख रस्ते आहेत चंद चंदूरला जोडणारे हे सर्व कोल्हापूर जिल्हा मो ग्रामीण मार्ग ह्या माध्यमातून एम डी आर म्हणजे मे प्रमुख मार्गामाध्यमापासून तर त्या रस्त्यापासून जवळपास मोठा निधी चंदूरमध्ये उपलब्ध झालेला आहे. त्यामुळे दळणवळणासाठी चंदूरगाव हे अत्यंत सोयीस्कर झालेलं आहे. चंदूरमध्ये जुना चंदूर रस्त्यासाठी असणारा मोठा पूल असू दे किंवा चंदूरमध्ये जे पाणंद रस्त्याची कामं असू द्यात, ही चांगल्या पद्धतीने गावामध्ये झाले. त्यामुळं शेतकऱ्या शेतकरी वर्गाला अत्यंत सुखदायी आहे. च चंदूरमध्ये जवळपास चंदूर ते रुई, चंदूर ते लक्ष्मी रस्ता, चंदूर कोंडा रस्ता यामध्ये प्रामुख्याने शेतकऱ्यांसाठी हे अत्यंत उपयोगी आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग अत्यंत समाधानी आहे. त्याचबरोबर गावामध्ये प्रमुख रस्ते असू दे, गटर असू दे किंवा अंतर्गत रस्ते असू देत, ह्या सगळ्या सुविधा देण्याचं काम आदरणीय प्रकाश अण्णा व राहुल साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. त्याचबरोबर यावेळी जर बघायला गेलं तर नुसतं रस्ता गटर न करून न थांबता चंदूरमध्ये शाळा असू दे, अंगणवाडी असू दे, आरोग्य केंद्र असू दे, हे अत्यंत चांगल्या पद्धतीच्या सुविधा उपलब्ध करून अन्न प्रकाश अण्णांनी उपलब्ध करून दिले. त्याचबरोबर सर्व समाजाला धरलं तर मराठा समाजापासून मराठा समाजासाठी जवळपास बावन्न लाख रुपयाचा मोठं सभागृह काम सुरू आहे. त्याचबरोबर लिंगायत समाज आहे, धनगर समाज आहे, त्याचबरोबर बौद्ध समाज आहे, त्याचबरोबर बौद्ध समाजाबरोबर मातंग समाज आहे, होलक समाज आहे. सर्व समाजांना स्वतंत्र सभागृह व्हावं यासाठी अण्णांनी पाठपुरावा करून त्याचं हो सांस्कृतिक सभागृह मंजूर करून त्याचं कामही सुरुवात आहे. आणि आणखीन सांगायचं झालं तर गावामध्ये प्रलंबित असलेले राधाकृष्ण मंदिर असू दे, गावामध्ये विठ्ठल मंदिर असू दे किंवा शाहूनगरच्या वाडी वस्तीमध्ये माऊली मंदिर असू दे, ह्या सर्व सभागृहाचं आणि त्याचबरोबर लक्ष्मी मंदिर एक प्रलंबित होतं तेही काम करून गेले. वडर समाज मंदिराचं जवळ रिपेरीचं काम असू दे, ह्या सर्व अत्यंत काळजीनं सर्व समाजाला घेऊन जाण्याचं नेतृत्व राहुल साहेबांनी आणि प्रकाशनाने आजपर्यंत केलेलं आहे. ह्याच माध्यमातून सांगू इच्छितो की चंदूरमध्ये मताधिक्य आहे, लोक समाधानी आहेत आणि सर्वात महत्त्वाचं मोठं काम म्हणजे गावातल्या जे पाणी प्रश्न भेसळत होता बे भेडसावत होता त्या पाणी प्रश्नामध्ये जवळपास तेवीस कोटीची योजना आदरणीय राहुल साहेबांनी आणि प्रकाशनाने उपलब्ध करून दिली आहे. आज चंदूर हे इचलकरंजी शहरालगतचं गाव आहे. त्याचबरोबर श काम करत असताना इचलकरंजीची फार मोठी वस्ती चंदूरमध्ये वाडी शाहूनगर भागामध्ये वसलेली आहे. जर त्याच बघायला तर पाण्याची व्यवस्था सुरुवात चंदूरच्या बाबतीत सांगायचं झालं तर चंदूर हे सुरुवातीपासूनच जे पाण्याची अडचण होती ती आदरणीय आवाडेच्या कुटुंबाच्या मार्फत पूर्ण झालेली आहे. दोन हजार चारला दहा लाखाची पाईपलाईन असू दे किंवा दोन हजार नऊला भारत निर्माच्या योजनेअंतर्गत साडेतीन कोटी योजना असू दे आणि आत्ताची तेवीस कोटी योजना असू दे, प्र प्रकाशांना आणि राहुल साहेबांनी पुढच्या दहा वर्षामध्ये गावाला पाणी पुरवठा कमी प कमी पडणार नाही याची काळजी घेऊन तेवीस कोटीची योजना मंजूर केली. त्यामध्ये प्रमुख लाईनी, अंतर्गत लाईनी आणि पाण्याची आठ लाख लिटर टाकी आणि फिल्टर हाऊस हे सर्व त्या प्रामुख्याने त्यात आहे. ह्यात सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे कुठल्याही कुटुंबाला चावी कनेक्शन घेण्यासाठी त्यांना त्रास होणार नाही किंवा अडचणी होणार नाही याची काही काळजी त्यांनी घेतली आहे. आणि त्याची अडचण त्याचं काम करत असताना आपल्या लक्षात येईल की प्रत्येक कनेक्शनला प्रत्येक कुटुंबाला जवळपास पाच ते साडेपाच हजार रुपये खर्च येत होता, तेही त्या योजनेमध्ये प्र समावेश झालेला आहे. त्यामुळे कुठल्याही कुटुंबाला एक रुपयाचाही बोजा पडणार नाही ही भूमिका अण्णांनी घेतली आहे. त्याचबरोबर जे एवढी मोठी योजना झाल्या त्या त्यांना लक्षात आलं की ह्या एवढी मोठी योजना होत असताना ते लाईट बिलचा खर्चही वाढणार. जवळपास अडीच कोटी रुपयाचा सोलर प्लांट फिल्टर हाऊसवर बसवण्याचं तेही त्यात मंजूर झालेलं आहे. त्यामुळं उद्या होणाऱ्या भविष्यामध्ये उद्या होणाऱ्या लाईट बिलचा खर्चही गावाचा त्यांनी कुटुंब ज्या पद्धतीने लोकांच्या ग्रामपंचायत बसणार आहे ते त्यांनी जवळपास पन्नास टक्के वाचवण्याचा प्रयत्न ह्या योजनेच्या माध्यमातून केला आहे. त्यामुळं मी ह्या दृष्टी ताकदीने मी सांगू शकतो की चंदूर गाव हे कायम कायमस्वरूपी अण्णांच्या मागे राहणार आहे. ह्याच्या पाठीमागं असं आहे की नुसतं इलेक्शन राजकारणापुरतं कामं त्यांनी कधीही केलं नाही. फक्त एक एक महत्त्वाचा विषय म्हणजे गावावर नदीकडचं गाव असं गावावर बऱ्याच वेळा पुराचं संकट येत होतं. तर प्रकाशनाने ज्यावेळी दोन हजार एकोणीसचा पूर असू दे, एकवीसचा पूर असू दे, परवा आलेला पूर असू दे, ह्या माध्यमातून प्रत्येक व्यक्तीला ज्या पूरबाधित क्षेत्राला त्यांना ज्यावेळी कुटुंब विस्थापित झालं त्यावेळी त्यांची राहण्याची व्यवस्था असू दे, त्यांची जेवणाची व्यवस्था असू दे, त्यांच्यावर असलेल्या जनावरांची व्यवस्था सुद्धा चाऱ्याची व्यवस्था जवाहर कारखान्याच्या माध्यमातून उभा ऊस तोडून घेऊन जनावरांची व्यवस्था त्यावेळी केलेली आहे. त्याचबरोबर ज्या जनावरं पावसात भिजू नये म्हणून त्यांना शेल्टर शेड सुद्धा मारून त्या लोकांची व्यवस्था केली आहे. एवढ्या काळजी घेणारा नेता, एवढं ता ताकदीने काम करणारा नेता आणि चंदूरगावावर कायमस्वरूपी प्रेम असणारा नेता हे आम्हाला पाहिजे. त्यामुळे आपण ताकद लावून त्यांच्यावर राहणं, त्यांच्याबरोबर राहून आम्ही चंदूर हे मताधिक्य शंभर टक्के देणार, ह्या ह्यात काय शंका बाळगण्याचं कारण नाही. कारण ह्यासाठी आहे की आमचं नदीकाठचं गाव असल्यामुळे नदीकाठाला जो बांध नदीकाठच्या भागामध्ये जे घाट होता, फार वर्षापासून गावातल्या लोकांची मागणी होती की नदी घाट व्हायला पाहिजे. नदी घाटामध्ये आपण नदीकडे जायला असून सुद्धा नदीच्या पात्रापर्यंत जाण्यासाठी जो मार्ग होता अत्यंत खड खडतर होता. तर परवा त्यांनी नदीकाठमध्ये जवळजवळ वीस लाख रुपये करून नदीच्या पात्रापर्यंत रस्ताही केला. त्यामुळे गाव खूप समाधानी आहे. त्याचबरोबर नदी घाट दीड कोटी रुपयाचा मंजूर झाला आहे. असं एक देखणं नदीघाट आणि पर्यटन स्थळ म्हणून चंदूरगाव हे पुढच्या येणाऱ्या काळामध्ये नावलौकिक होण्याचे नावलौकिक होणार आहे. त्याचबरोबर बाकीच्या इतर सुविधाही अण्णांनी आता स्मशानभूमी जवळपास दहा वर्ष स्मशानभूमीचा प्रश्न भेटत होता, जवळजवळ पन्नास लाख रुपये देऊन चांगल्या पद्धतीने स्मशानभूमी बांधकाम काम सुरू आहे.